नाथ भगवान की, माऊली ज्ञानेश्वर महाराज की, जगद्गुरु संत तुकाराम महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर संभाजी महाराज की हर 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 हर.
जय. महादेव. तर बघा माऊली गर्दी काय लेवलची. मित्रांनो आता पंढरपूरला जाण्याची तयारी आमची चालू झालेली आहे आणि गाडी बिडी बाहेर काढून आलेली काढून आणलेली आहे. तर आता जाऊ पंढरपूरला, चला. तर बघा माऊली गर्दी काय लेवलची बघा तुम्ही बघू शकता. तर मित्रांनो आता लाईव्ह स्ट्रीम मी जात होतो पण इथं सर्व्हरचा खूपच प्रॉब्लेम आहे, त्याच्यामुळे ना लाईव्ह स्ट्रीमच मी करू शकत नाही, तर त्याच्यासाठी व्हिडिओ बनवतोय मी. तर तुम्ही इथून दी पंढरपूर अर्बन कोऑपरेटिव्ह बँकेपासून तुम्हाला रस्ता सांगतो. तर तुम्ही खालून सोलापूरवरून आला जर तुम तर तुम्हाला इथून लेफ्ट घ्यायचं आहे आणि जर तुम्ही साताऱ्याहून आला तर तुम्हाला इथं राईट घ्यायचं आहे. हे सरळ रोड बघा मंदिराकडे जातो आणि इथं आल्यावरती तुम्हाला बघा भरपूर मोठा असा रोड आहे. तर तुम्हाला हळूहळू दाखवतोच कसं आत जायचं, पण एकदम खतरनाक वाईब येते मित्रांनो इथं. आणि थोडंसं पुढं आलं की ह्या चौकातून तुम्हाला लेफ्ट मारायचं आहे आणि मग ही रोड मंदिराकडे जातो. तर मित्रांनो बघू शकता हे साईडनं दुकानं बिकानं इथं सगळं काही वस्तू मिळतात. आणि सांगायचं म्हणजे मित्रांनो वाईब अशी खूप खतरनाक अशी वाईब येते इथं मित्रांनो. आणि गडी एकदम जोशात आहे, हारणं बिरणं बघा गडी कसं वाजवतात ते. तर मित्रांनो तुम्ही पण एकदा याच इथं. आणि आता काय होतंय लाईव्ह मी यायचा प्रयत्न केला पण लाईव्ह यायला विषय काय होतोय इथं नेटवर्क आला नाही आणि नेटवर्कचा इश्यू आल्यामुळं सारखंच लाईव्ह स्ट्रीम आपली बंद पडते. त्याच्यामुळं एवढी वेळेस ॲडजस्ट करा. मी तुम्हाला म्हणलो होतो लाईव्ह येईल पण नेटवर्क इथं मला साथ द्यायना, त्यामुळं सगळा प्रॉब्लेम होतोय. तर हा व्हिडिओत मी सगळं तुम्हाला दाखवतो, तो व्हिडिओ बघा. तर बघू शकता माऊली विठुरायाचं मंदिर आहे आणि आपण आता इकडं हे मंदिराला येडा घालून परत इकडं मागं येणार आहे. ही मागची साईड आहे विठ्ठलाच्या मंदिराची आणि गर्दी तुम्ही बघू शकता खतरनाक प्रमाणात अशी गर्दी. तर चला येडा घालून येऊ, फ्रंटने तुम्हाला दाखवतो, तर व्हिडिओवर शेवटपर्यंत बघून राहा. तर ती श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिर लिहिलेली पलीकडली जी बिल्डिंग आहे तर तिथं रांग राहते मित्रांनो, म्हणजे धर्मदर्शन. तर बघू शकता मित्रांनो किती उंच अशी बिल्डिंग आहे धर्मदर्शनाची. आणि फ्रंट व्ह्यू विठ्ठलाच्या मंदिराचा साईड व्ह्यू आहे, फ्रंट व्ह्यू दाखवतो.
त्या ठिकाणी जास्त वेळ न थांबता चालत राहायचं आहे माऊली. माऊली आपले दोन्ही हात वरती करा.
बघा, काय खतरनाक अशी वाईब आहे मित्रांनो.
सगळ्यांनी दोन्ही हात वरती करायचे, दोन्ही हात वरती करा. आपला ज्ञानदेव पंढरीनाथ भगवान की, माऊली ज्ञानेश्वर महाराज की, जगद्गुरु संत तुकाराम महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर संभाजी महाराज की.
जय महादेव महादेव.
हर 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 हर. चला माऊली चालत राहा. असाच विठुरायाचा गजर करत चालत राहायचं आहे माऊली.
बघा मित्रांनो, नामदेव पायरी खतरनाक विषय आहे.
उलट दिशेने कोणीही जाऊ नका माऊली. आपण
बघू शकता तुम्ही इकडं इकडं खतरनाक असं इथून तुम्ही दर्शन घ्या.
चला माऊली चालत राहा, चालत राहायचं आहे माऊली.
संत नामदेव पायरी इकडं खतरनाक खतरनाक खतरनाक.
माऊली आपले दोन्ही हात, माऊली फोटो काढताना माऊलींनी चालत राहा. माऊली ज्ञानेश्वर महाराज की, जगद्गुरु संत तुकाराम महाराज की.
तर बघू शकता मित्रांनो, आज अशा पद्धतीनं सगळा विषय झालेला आहे. इकडं महादेव मंदिर आणि मंडप वगैरे आहे आणि इकडं मंदिर आहे. बघा हे एक नंबर अशा पद्धतीनं मित्रांनो आपलं दर्शन झालेलं आहे. आणि तुमचं पण व्हिडिओ वरती थांबल्याबद्दल धन्यवाद. अजून थांबा, अजून तुम्हाला खूप काही दाखवायचंय. तो बघा तो शिखर आहे ते. आणि इकडं जेवणाचं सोय असते सर्व वारकऱ्यांना. आणि हे मेन शिखर आहे. इकडं सभा मंडप वगैरे. तर तुम्ही इथं गर्दी बघू शकता मित्रांनो, काय भन्नाट अशी इथं गर्दी झालेली आहे. तर मित्रांनो, ही मंदिराची मागची बाजू आहे आणि तो विठू माऊलीचा कळस आहे. बघा इकडं असं मंदिर आहे, पश्चिम द्वार आहे. तर आपला अं, विठुरायाच्या मंदिराला परिक्रमा पूर्ण होतच आलेली आहे. तर बघू शकता हे पश्चिम द्वार आहे. आपलं एकदम व्यवस्थित अशा रीतीने दर्शन झालेलं आहे आणि व्यवस्थित असं दर्शन घेऊन आपण आता आपल्या गाडीकडे आणि चौरंगीनाथ महाराजांच्या मठाकडे चाललेलो आहे. तर कीर्तन चालू होतं तोपर्यंत आपण म्हणलं दर्शन घेऊन येऊयात. आता कीर्तन पण संपलं असेल, आता तिथं महाराजांचं दर्शन घेऊन जाऊ आपल्या घराकडे. इथून आपण गेलतो रिटर्न परत इथं चालू आहे. तर माऊली बघू शकता दिंडी चाललेली आहे. तर आज बघा जिकडे जाईल तिकडं मित्रांनो कीर्तन आणि पंढरपुरात जिकडे जाईल तिकडे कीर्तन आणि भजन सगळीकडे चालू असतंय.
तर अशाच प्रकारे मित्रांनो आपलं सगळं दर्शन बिर्शन एकदम व्यवस्थित झालं आहे आणि तुमचं सुद्धा फोनवरून दर्शन झालं असेल. तर अशाच पद्धतीनं हे व्लॉग आपण इथंच संपू, कारण खूप मोठा व्लॉग झाला आहे. आणि आता उद्यापासून रेग्युलर शेतीचे व्लॉग, शेतीचे व्हिडिओ तुम्हाला येत राहतील. तर सबस्क्राईब लवकर करून ठेवा. भेटू नेक्स्ट व्हिडिओ. धन्यवाद.